एक प्रश्न एक गुण. बघूया आजचा प्रश्न मित्रांनो. 100चे 100% म्हणजे किती? बघा 100चे 100% म्हणजे किती, कसं सॉल्व्ह करायचं? हे 100 घेतले, चे म्हणजे काय असतो मित्रांनो? गुणाकार, 100, ठीक आहे. टक्के, टक्के म्हणजे काय झालं मित्रांनो? पर्सेंटेजचं असं चिन्ह, 100चे गुणाकार 100% म्हणजे पर्सेंटेज म्हणजे किती. बघा आता म्हणजे किती म्हणजे बरोबर काय. आता लक्षात घ्या, ऑप्शन्स बघा, एक ABCD, याच्या टक्क्यामध्ये असं दिलेलं आहे का 1% 100% असं काही दिलेलं आहे का? याचा अर्थ हे जे गणित तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे याच्यात हे जे पर्सेंटेजचं चिन्ह आहे हे तुम्हाला नाहीसं करायचं आहे, म्हणजे याला गायब करायचं आहे. तर तुम्ही काय करता मित्रांनो, पर्सेंटेजच्या जागेवर काय यूज करता, पर्सेंटेजला गायब करता आणि ते 1/100 यूज करता. समजलं ना मित्रांनो? तर हे 100 हे 100 कटले, तर उरलं काय, बरोबर किती उरलं मित्रांनो? फक्त 100. लक्षात आलं का मित्रांनो? किती सोपं होतं, कन्फ्यूज करायची गरज नाही स्वतःला. ABCD पैकी ऑप्शन काय येणार मित्रांनो? Option B.